Kojagiri Purnima म्हटलं की सगळ्यात पहिले आठवतो तो म्हणजे आपला मसाला दूध. आपण बाहेरून रेडीमेड मसाला आणतो, त्याच्यापेक्षा आज आपण घरगुती आणि एकदम हेल्दी असा मसाला बनवूया दुधासाठी आणि त्यापासून आपण दूध तयार करणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. इथे मी एक लिटर दूध उकळायला ठेवलं आहे. ह्याला आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता इथे मसाल्यासाठी मी वन फोर्थ कप साखर घेतली आहे, one fourth cup milk powder घेतली आहे आणि इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये घेतले आहेत मखाणे घेतले आहेत पाच सहा, काजू घेतले आहेत, अक्रोड घेतले आहे, बदाम घेतले आणि पिस्ता घेतला आहे. आता इथे मी एका कढईमध्ये हे जे आपले सगळे ड्रायफ्रूट्स आहेत हे सगळे मी फक्त हलकं भाजून घेणार आहे, म्हणजे की फक्त गरम करून घेणार आहे, जेणेकरून त्याची पूड चांगली होईल आहे. आणि जर तुम्हाला हा मसाला स्टोअर करून ठेवायचा आहे तर तुम्ही हा स्टोअर पण करून ठेवू शकता. म्हणून फक्त आपल्याला हे हलकं गरम करून घ्यायचं आहे, फार भाजायचं नाही आहे, नाहीतर त्याचा टेस्ट पूर्ण चेंज होऊन जाते. फक्त हलके हाताला असे गरम लागेल, हे बघा हे असे, हे बघा असे हलके हाताला गरम लागेल एवढेच आपल्याला करून घ्यायचे आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आता इथे आपलं दूधही छान उकळत आलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता साखर घालूया. साखर घातल्यावर ह्याला थोडं पाणी सुटेल, त्यामुळे ह्याला अजून थोडंसं आपण शिजवून घेऊया एक पाच ते सहा मिनटं. आता तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल ना तर तुम्ही हे दुधाला एक लिटरचं अर्धा लिटर करून चांगलं आटवून घ्या, ते सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा मग तुमच्याकडे खवा असेल तर थोडासा याच्यात खवासुद्धा तुम्ही घालू शकता, त्याने पण अशी छान टेस्ट येते त्याला. मिल्क पावडर घालण्याचं कारण असं की ह्याला टेक्स्चर छान येतं, क्रीमी लागतं, म्हणून आपण याच्यात मिल्क पावडर घालणार आहोत. नाही घातलं तरी चालतं, काही हरकत नाही. आता याच्यात मी एका बाउलमध्ये घेतलं आहे आणि त्याच्यात थोडंसं हे दूध घालून लगेच ह्याला फेटून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे करण्याचं कारण असं की गुठळ्या नको व्हायला दुधामध्ये, म्हणून आपण असं टाकणार आहोत. नाहीतर काय मिल्क पावडर जर आपण डायरेक्ट दुधात टाकली तर ते गुठळ्या होण्याची भीती असते. आता हे दूध आपण अजून एक पाच ते सहा मिनटं उकळून घेऊया. आता हे उकळत आहे तोच तर आपला मसाला थंड झाला आहे ड्रायफ्रूटचा, तो आपण बारीक करून घेऊया. आता ह्याला फक्त आपल्याला पल्सवर फिरवायचं आहे, आपल्याला फार पावडर नाही करायचे, नाही तर त्याला तेल सुटल्यासारखं वाटेल तर ते खायला पण छान लागणार नाही. तर फक्त पल्सवर आपल्याला ह्याची एक अशी हलकी पावडर करून घ्यायची आहे. थोडीशी रवाळ राहिली तरी चालतं. हे बघा, हे असं करून घ्यायचं आहे. थोडीशी रवाळ असू द्या त्याला, खायला म्हणजे तोंडात चांगलं लागतं आलं तरी खायला. खूप अशी पावडर कराल त्याला तेल सुटेल, मग ते खूप बेकार लागेल. आता इथे दूध आपलं चांगल्यापैकी आटलं आहे. ह्याच्यामध्ये मी आता केसर घालते. आता जर तुम्हाला हा मसाला स्टोअर करून ठेवायचा असेल तर तुम्ही केसर, जायफळ, वेलची हे सगळं तुम्ही त्या मसाल्यामध्ये ड्रायफ्रूटसोबतच वाटून घ्या आणि त्याला स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. पण मी आता हे डायरेक्ट दुधात घालते, त्याने काय होईल की त्याचा रंग पण छान उतरेल आणि सुगंध पण छान येईल. आता आपण जो हा मसाला वाटून घेतला होता एक तीन चमचे मी हा ह्याच्यामध्ये घालणार आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एक तीन चमचे घालते आणि आता हे तीन चमचे घालून ह्याला आपण एकदा मिक्स करून घेऊया परत. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडीशी चिमूटभर हळद घालणार आहे. हळद तशी पण चांगली असते आपल्या शरीरासाठी, हेल्थसाठी चांगली असते, म्हणून आपण घालणार आहोत. प्लस त्याचा रंग पण छान उतरतो. कुठलाही आर्टिफिशियल कलर घालायची आपल्याला काहीही गरज पडणार नाही. आणि तसंही आता हलकी हलकी थंडी पडायला लागली आहे, सो हळद आणि दूध कॉम्बिनेशन नेहमीच चांगलं असतं, त्यामुळे मी याच्यात थोडीशी चिमूटभर हळद वापरली आहे. आता आपण हे सगळं टाकल्यानंतर आपलं हे दूध एक चार पाच मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे दूध आपलं बनवून तयार झालं आहे. मस्त गरमागरम ग्लासमध्ये सर्व करायचा. आता तुम्ही ही जी पावडर आहे ना, हे तुम्ही बनवून ठेवू शकता आणि तुम्ही हे मुलांना दुधात टाकूनसुद्धा द्यायला देऊ शकता. एकदम हेल्दी आणि प्रोटीन रिच आहे सगळं याच्यामध्ये. सो आता आपण हे दूध सर्व केलं आहे, याच्यावर घालायचे थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालणार आहे आणि असं हे आपलं दूध बनवून तयार झालं आहे. सो मसाला दूध आणि दूध त्याच्यापासून बनलेलं दूध दोन्हीही छानपैकी मस्त टेस्टी आणि एकदम घट्टसर दाटसर झालेलं आहे, पातळ असं लागत नाही. सो recipe ला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.